आता तिसरी चौथीचे जे वर्ग शिक्षक आहेत श्रीराम सर, ते तुमच्याशी बोलतील, ऐका, लक्ष द्या, नीट बसा.
इकडं बघा.
हा, आपण ऐका ना, आपण मुलांशी हिंदीत बोलायचं नाही, शंभर टक्के मराठीतच बोलायचं, तर ते मराठीत बोलतील.
हां, उद्या मराठीत बोलायला. हां, उद्या एक मे कामगार दिन, उद्या तुमचा निकाल आहे. तर उद्या तुम्ही साडेसात वाजता शाळेमध्ये यायचं आणि आपल्या पालकांना आठ किंवा साडेआठ वाजता बोलवायचं.
क्या बात आहे.
सूचना लक्षात आली?
हा, इथं उद्या खाऊ नाही मिळणार.
हां
उद्या कार्यक्रम झाला, झेंडावंदन झालं, रिझल्ट वाटला की तुम्ही जाणार घरी.
हां, आपल्याला हां निकाल मिळणार आपल्याला आणि तुम्ही घरी जाणार.
हा, आणि ज्या शाळेत, हा अजून एक, ज्या शाळेमध्ये तुम्ही जाणार त्या शाळेतलं नाव मला कळलं पाहिजे, तर त्या शाळेला आम्ही दाखला पाठवणार. आम्ही मुलांच्या हातात दाखला देत नसतो. ज्या शाळेत जाणार त्या शाळेत दाखला दिला जातो, किंवा मुलाच्या हातात दाखला नाही,
फक्त चौथीवाले.
पालकांच्या हाते. चालतंय, चला. हा, कळालं? चला, छान.